नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर, लासलगाव, पुणे या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, जास्तीच्या दरामध्ये काय बदल झाला, सरासरी आणि आवक कशी आहे, कमीत कमी दर कसे आहे. शेतकरी मित्रांनो, गरवा, सुपर, मोकळ, मो गोलटा, गोलटी कांद्यासाठी काय मार्केट चालू आहे, जोड चिंगळी कांद्यासाठी सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण एवढ्याच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, विसरू नका. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून तुमच्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते करू शकता. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती दिनांक तीन जून दोन हजार चोवीस सोमवार रोजचे बाजारभाव. एकूण आवक एकशे पाच कांदा गाड्यांची झाली. सुपर गोळा कांदा पंचवीसशे ते सव्वीसशे रुपयापर्यंत विकतो आहे. मोठा कांदा तेवीसशे ते चोवीसशे, मोकळ कांदा एकवीसशे ते बावीसशे, मोडियम कांदा एकोणीसशे ते दोन हजार, गोल्टा कांदा सतराशे ते अठराशे, गोल्टी कांदा पंधराशे ते सोळाशे, चिंगळी कांदा बाराशे ते तेराशे, जोड कांदा एक हजार ते अकराशे रुपयापर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर चालू आहे. श्रीशैल इरप्पा जावळे सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डामध्ये चालू आहे. एकशे पाच कांदा गाड्यांची आवक आहे. सव्वीसशे रुपयापर्यंत सुपर गोळा कांदा विकतो आहे. मग त्यानंतर लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव दिनांक तीन जून दोन हजार चोवीस सोमवार रोजचे बाजारभाव. एकूण कांदा लिलावामध्ये एकूण कांदा लिलावामध्ये तीनशे पंचवीस नगांची आवक आहे. उन्हाळा कांदा तीनशे पंचवीस नग, कांदा आवक अंदाजे सहा हजार क्विंटलची दाखल झाली. बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितले तर उन्हाळा कांदा कमीत कमी सातशे, जास्तीत जास्त एकवीसशे एक्क्याऐंशी, सरासरी एकोणीसशे रुपयापर्यंतचे मार्केट आहे. त्यानंतर पुणे या ठिकाणी लोकल कांद्यासाठी अकरा हजार सातशे चाळीस क्विंटलची आवक दाखल झाली. कमीत कमी आठशे कमीत कमी आठशे, जास्तीत जास्त चोवीसशे, सरासरी सोळाशे रुपयापर्यंतचे मार्केट आज रोजी चालू आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक तुम्ही केला असणार आहे. चॅनलवरती नवीन आज चॅनलला सबस्क्राईब केला असणार. ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी, महत्त्वाच्या अपडेट सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओच्या माहितीपूर्ण कांदा बाजारावरचे अपडेट्स तोपर्यंत सर्वांचे महाराष्ट्र धन्यवाद.